नमस्कार, आता आपण आहे रायगड या जिल्ह्यात माणगाव तालुका. माणगाव माणगाव हे नाव कसे पडले बरे, कोणाला ठाऊक आहे? तर आपण तेच जाणून घेण्यासाठी आता चाललोय माणगावमध्ये असलेला मानगड किल्ला, ज्या किल्ल्यामुळे आपल्या माणगाव तालुक्याला जो नाव पडलंय त्याचं दर्शन आता आपण घेतोय.
स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे की Manish Kadam Biker. अपरिचित गड असलेला, जरासा येणाऱ्या जाणाऱ्या शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी बांधलेला किल्ला म्हणजे रायगडच्या जवळपास असलेला मानगड किल्ला. खूप मोलाचं सहकार्य आहे त्याचाही. हा आहे हरवंडी गाव. इथून काहीच अंतरावर मानगड किल्ला भेटेल आपल्याला. मानगड किल्ल्याचं दर्शन घेऊ. पहिले त्याच किल्ल्यांना माची म्हणून बोलायचे, जे शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी खास करून बनवलेले असायचे. आता तिथे गेल्यावर तुम्हाला मी तो बाकीचा व्ह्यूज वगैरे काही माहिती असेल तेही देतोच. आता कसं जायचं ते सांगतो. मानगाववरून सरळ आलो की आपल्याला तो पहिला एक गाव लागला हरवंडी, त्याच्या आधी आमचा गाव हरवंडी कोंड. तिथून सरळ रस्ता आहे. आमच्या इथे गणेश जयंतीला जे घरोघरी गणपती बसवतात त्यांचे शिल्पकार, थांबा दाखवतो तुम्हाला त्यांचं घर. आम्ही दरवर्षी इथूनच गणपती आणतो. हे बघा, राईट साईडला जो घर आहे ना, हा हेच ते शिल्पकार, आमचे गणपती बाप्पाचे मूर्ती घडवणारे. हा गाव आहे बोरवाडी. इथून जो आता मी तुम्हाला दाखवला ना हरवंडी कोंड, तिथून ते पोरं इथे शाळेत शिकायला येतात. डिस्टन्स तर आता तुम्ही बघितलाच असेल किती मिनिटाचा आहे. बाईकवरून एवढा वेळ लागतो. पाचवी ते दहावी पोरं इथे येतात शिकायला. बोरवाडीचं स्कूल हे बघा, बघून घ्या.
हे बघा मित्रांनो, हा जो लेफ्टला रस्ता जातो ना तो डायरेक्ट निजामपूरला जातो. तुम्ही खोपोली मार्गे जर आलात ना तर इथून यायचा आणि हा राईट मारून सरळ, हा सरळ रस्ता. जसा कुंभे वॉटरफॉल तुम्हाला माहितच असेल मित्रांनो, तोच रस्ता आहे. हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती एक. तो बघा आपल्याला आता तिथे जायचंय, तो म्हणजे किल्ले मानगड. इथे आपल्याला बोर्ड पण भेटेल. हे बघा इथून आलात ना इथून राईट मारायचा, समोर बोर्ड असेल बघा, तो बघा किल्ले मानगड राईट. रस्ता जरा जर छोटा आहे तर गाडी वगैरे आणली तर फास्ट वगैरे जायच्या नादात येऊ नका, मधीच आपल्याला गाई वगैरे कोणी भेटू शकतात, तर सेफ जर्नी करा, बी केअरफुल. जसं जसं किल्ला जवळ येतोय तसं तसं माझी आतुरताही वाढत चालले. बस बघा इथून सरळ वर जायचंय, ना पायथ्याशी सोडू आणि आपण हा रस्ता सरळ गेला तो गावातून गेला आणि आता आपण चाललोय डायरेक्ट पायथ्याशी. तो बघा तिकडे. हे बघा मित्रांनो, आता आपण आलोय मानगड किल्ल्याच्या पायथ्याशी. जास्त उंच असं नाहीये पण शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी एकदम बेस्ट जागा किल्ले मानगड. हे बघा इथं बॅनर लिहिलेलं आहे, असा बॅनर होता, इथे अशी पाटी लिहिलेली आहे. हे बघा मित्रांनो, 1 वाजलाय आणि ट्रेकिंग चालू झाली. आपल्यासोबत आपली फंटल पण आहे. गाईज से हाय कातकरी लोक. 1 वाजलाय आणि आता आपण ट्रेकिंग चालू करतोय. माझा पोरगा पण सोबत आहे. आणि आपल्याला गड बघा तिथे जायचंय, मानगड किल्ला. चला.
प्रत्येक सुधेल वाटतं गडाचा हा तेव्हा त्यांनी ना आधी ताकदच नाही ना काय. गडाच्या दिशेने जाणारा.
हे बघा, असा रस्ता आहे जरासा, पण मस्त निसर्गाच्या सानिध्यात लपलेला आपला कोकण, त्याच्यात असलेला मानगड किल्ला. माझा पोरगा जोशमध्ये पूर्ण दुपारच्या उन्हामध्ये. बाबू से हाय. जा पुढे, चला पुढे चला.
चला भंगार पडले.
नमस्कार मंडळी.
हाय.
रस्ता बघा कसा आहे ते किल्ले मानगड. पावसाळ्यातून आलो तर काय भारी व्ह्यू भेटेल ना मित्रांनो आपल्याला इथे. एकदा पावसाळ्यातून ट्राय करू नक्कीच. दुपारचा स्टार्ट केलंय चढायला, लिटरली हालत खराब झाली, घामाघूम झाले. बाबू थकलास का? नाही, पण मी थकलो, खूप ऊन लागतंय. माझा पोरगा खूप स्ट्रॉंग आहे बघा. मायला
थोडासा चला.
हो, व्हेरी गुड. कुठं आहे रे? अरे आला, उरको उरको. हे बघा वर येताना ही निशाणी बघा जाऊ, बहुतेक ठिकाणी असं बांधलेलं आहे, सरळ रस्ता आहे असं. हे बघा हे लाल. आता इकडे मध्येच खाऊ देणाऱ्या बायका भेटल्यात, थंडा बिंडा भेटतोय.
जास्त काय नाही, फक्त असं स्प्राईट आहे.
हा, फक्त स्प्राईट पाणी वगैरे काय पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट माझ्याकडे करा,
आणि माझा आहे.
कपडे धुणाऱ्या मावशी पाटणं आल्या,
आपण वशीला लावू. आणि हे बघा आमचे पाठराखी बघा.
मावशी पाटणं आल्या कपडे धुणाऱ्या. आणि ही कुणाची मुलगी हरवली आहे?
ए पहचान कोण?
छोटा रावल.
हा बोले तो छोटा डॉन.
डोळ्यात पाणी.
फायनली आपण अर्ध्या टप्प्याच्या इथं आलो.
डॉनच आहे वाटतं.
मंदिर आलं बघा, मंदिराच्या इथं जरा जाऊ, दर्शन घेऊ, थोडं बसू.
त्याला पण थोडे सबस्क्रायबर भेटतील राहुलच्या पोरग्याला.
दे मी तुला पकडू का?
हे बघा
दे ना, मी पकडते.
ए शिवांश, काय झालं?
इंजाई मातेचं मंदिर, तिथे आलो आपण.
मातेचं मंदिर आहे.
हे बघा कौलारू मंदिर आहे. मला वाटतं एकमेव असं मंदिर आहे जो कौलांचा, म्हणजे किल्ल्यावर असा कौलांचं मंदिर असेल.
करायचं आता.
हे बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हे असंच होतं. म्हणजे आता आपल्याला हे दिसतंय चौतारा वगैरे, इथे काहीतरी मंदिर छोटा असेल, पण आता त्याची हालत बघा काय झाली. बघा किल्ले मानगड याची पूर्ण माहिती इथे आपल्याला माहिती दिली ना, हा बोर्ड आहे. इथून आपल्याला एक डाव्या साईडला रस्ता जातो आणि उजव्या साईडला मंदिर आहे. तर डाव्या साईडून वर गडाकडे जायला रस्ता आहे. दाखव गडाच्या दिशेने हा रस्ता इकडून जातो गडावर. रस्ता जरासा हे आहे, रस्ता बघा.
तुझ्या पाय माझा
आणि माझा पोरगा त्याच्यात उड्या मारतोय. मायला गडाच्या पायथ्याशी पोहोचलो,
हे कसे चढले असतील असे?
पायथ्याशी
गडावर पोहोचलो फायनली आपण गडावर पोहोचलो. चला
जाऊ.
गडाचा महादरवाजा बोला.
चला. छत्रपती शिवाजी महाराज की
जय
हर हर
महादेव, महादेव,
हर हर छत्रपती संभाजी महाराज की.
जय.
फायनली आपण महादरवाजाच्या इथे पोहोचलो. मानगड किल्ल्याचा प्रवेशद्वार, महादरवाजा. बघा
काय खायला देतोस? काय आहे काय? बाबाजीचा गमटा खा बोलतो, खा. मग सगळा खाऊच घेऊन आला.
महाद्वाराच्या इथून एंट्री केली ना का पुढे बघा धान्य कोठार, इथेच लगेच बाजूला पाण्याचे टाके, पाणी. गडावर आता सध्या काम चालू आहे तर त्याच्यासाठी वापरतायत तो पाणी. बघा मित्रांनो धान्य कोठार, आता आपण त्याच्या आतमध्ये जाऊन बघूया.
गेलेलास का?
चलो. आणि इथे पण दोन पाण्याचे टाके आहेत, हे बघा आहे आहे. आणि एवढ्या गरमीतून आलोय ना तरी इकडे एकदम थंडगार आहे. हे बघा खालतीच महाद्वाराच्या आपण चढलो की उजव्या साईड हनुमान टाके बघा असं आहे. आणि त्याच्याच बाजूला खांब टाके म्हणून एक आहे बघा.
हा तुझ्याकडे उचलू शकतो का? हा.
फायनली वर पोहोचलो. हे बघा मानगडावरील काही आपल्याला आता बोलतात ना छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला, फक्त इमॅजिन करा कसं असेल ते. आता फक्त जोता आहे त्याचा फक्त अवशेष. आपल्याला नशीब आहे की आपल्याला एवढं तरी बघायला मिळतंय. आपली पुढची पिढी त्यांना आपला महाराजांचा इतिहास काय आहे काय नाही तेही बघायला भेटताना मुश्किल आहे, कारण की आपणच येतो आणि आपण आपल्या गड किल्ल्यांची नासधूस वगैरे करतो. तर विनंती आहे, एक दगड 350 वर्षापूर्वीच आहे जो आत्ता आपण पाहतोय, तीच आपली पुढची पिढी पाहावी. जर असं वाटत असेल ना तर कृपया असा कुणी छेडछाडी करू नका. राजसदर फिरायला एवढा मोठा नाही आहे, पण शत्रूच्या पाहणीसाठी शत्रूवर लक्ष ठेवायला ना खूप उपयोगाचा किल्ला होता. पण आता आपल्याला इथं फक्त जोत्याचे अवशेष बघायला मिळतात. जोत्याचे अवशेष, पाण्याचे टाके. इमॅजिन करा ना, इथे महाराज येऊन गेलेत.
फक्त इमॅजिन करा मित्रांनो, हे बघा, येणाऱ्या जाणाऱ्या सर्वांवर नजर ठेवायला म्हणून हा किल्लाचा वापर व्हायचा. पुरेल असा पाण्याचा साठा, धान्य कोठार, आपल्याला सैनिकांसाठी धान्य, जरी गडाला वेढा जरी घातला तरी पुरेल असा साठा गडावर असायचा. हे बघा, बघा आता काम चालू आहे. आणि
हे बघा मित्रांनो, आपण फायनली आता महाराजांच्या गडावरती फायनली पोचलोय आणि इथे मला एक काका भेटलेत. बघा आता हे कशासाठी आलेत माहितीये? हे जे मानगडावर हे जे दिसतंय ना तुम्हाला, ही आत्ताची परिस्थिती आहे. हे आपण स्वतःहूनच केलेलं आहे. हे बघा, जे 350 वर्षापूर्वी होतं ना तसं यातलं काही मिळणार नाहीये. पण हे जर तसंच्या तसं दिसावं असं वाटत असेल तर आपणच तसं वागायला पाहिजे. म्हणजे गड किल्ले आधीसारखे आणि बघताना सुद्धा छान वाटतील. बरं, हे तर आपण करूच, पण ह्या काकांकडून एक छोटीशी मुलाखत घेऊ की ते इथे वरती काय करतायत. काका, तुम्ही इथे कशासाठी आले आहात?
बांधकामासाठी.
म्हणजे इथे तुम्ही आता वरती बांधकाम करणार? अच्छा, म्हणजे त्याच्यामुळे आता म्हणजे आताच्या नवीन येणाऱ्या पिढीला माहिती पडेल की महाराजांचे गड किल्ले या आधी कसे होते आणि तुम्ही हे पूर्ण करणार काम.
पूर्ण करणार.
अच्छा, तुमचे मनापासून आभार.
काठी
हे बघा मित्रांनो, आता माझ्या बायकोने जराशी माहिती दिली, काकांची भेट पण घेतली. तर आता आपण जरासं पुढे येऊन हे बघा ढालकाठी बुरुज, हा बुरुज आणि ह्याचाच बांधकाम आता मगाशी जे आपल्याला काका दिसले ना, ते आणि त्यांचे सहकारी मित्रमंडळ आहेत, ते काम चालू ठेवत आहेत.
झेंडा चालू.
तर काकांचे आम्ही आणि त्यांचे साथीदारांचे मनापासून आभार मानतो, खूप मोलाचं काम करतायत. तर हे बघा, हे ढालकाठी बुरुज आणि त्याचं काम चालू आहे, बांधकाम चालू आहे.
बांधकाम सुरू.
चल, कुठून जायला रस्ता आता?
हे बघा मंडळी, त्या काकांना भेटल्यानंतर त्यांनी जे बोललेलं होतं त्या सर्व गोष्टी खऱ्या होत्या, कारण हे आपण पाहतोय की ते गडावरती हे कामकाज सुरू करत आहेत, खूप कष्ट घेत आहेत.
आणि ह्या कष्टाचं चीज व्हावं असं वाटत असेल तर आपण आपल्या महाराष्ट्रात महाराष्ट्रासारखंच राहिलं पाहिजे, मराठी माणसासारखं राहिलं पाहिजे. कुठेही गडकिल्ल्यावर गेल्यावर मित्रांनो, मैत्रिणींनो, आई बहिणींनो, भावांनो, प्रत्येकाला ही नम्र विनंती आहे की गडकिल्ल्यावर जाताना खायला नेलेल्या वस्तू किंवा कोणत्याही वस्तू तुम्ही तिथेच टाकू नका. तुम्ही ते डस्टबिनमध्ये टाका किंवा तुमच्या बॅगेमध्ये कॅरी करून नंतरला तुम्ही डस्टबिनमध्ये घरी जाऊन टाकू शकता. तर असं करा जेणेकरून आपले गडकिल्ले सुंदर, निसर्गापेक्षाही सुंदर काय आहे तर आपले गडकिल्ले आहे आणि हेच निसर्ग आहे आणि हेच आपलं स्वर्ग आहे. आयुष्यात जिवंतपणी स्वर्ग बघायचं असेल तर हे आपले गडकिल्लेच आहेत, ते स्वर्गापेक्षा काही कमी नाही आहेत. हेच तुम्हाला सांगण्याचं उदाहरण.
तर चला मित्रांनो, आता परतीचा प्रवास चालू केला आहे आणि आता मी माझा ब्लॉग हा इथे संपवतो. किल्ल्याची माहिती वगैरे आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट करा आणि तुमचा किमती वेळ आपल्याला व्हिडिओ बघण्यात दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. बाय बाय, काळजी घ्या. भेटू नेक्स्ट ब्लॉगला. बाय कर.